घड्याळ अजितदादांचं, राष्ट्रवादी नावही दादांचं. शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून फुटलेला ajit pawar गट म्हणजेच खरी राष्ट्रवादी असा निर्णय निवडणूक आयोगाने दिलाय. त्यामुळे येणाऱ्या लोकसभा व विधानसभा निवडणुकात आता अजित पवारच राष्ट्रीय अध्यक्ष व राज्यसभेच्या निवडणुकात अजित पवारांच्या प्रतोदाने जारी केलेला व्हीप शरद पवार गटातील आमदारांना मान्य करावा लागणार आहे. जसं ठाकरेंची शिवसेना शिंदेंना दिली त्याच पद्धतीने आता शरद पवारांची राष्ट्रवादी अजित पवारांना निवडणूक आयोगाने दिली. पण यात निवडणूक आयोगाने कशाच्या आधारे हा निर्णय घेतला आहे, त्याचे पेरीमीटर्स काय व आता शरद पवार गटाचं भविष्य काय असणार आहे, या सगळ्या गोष्टी पाहूयात या व्हिडिओमध्ये. सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे आज मुख्य निवडणूक आयोगाने दिल्लीत शरद पवार गट व ajit pawar गट यांच्या गेल्या सहा महिन्यात दहा सुनावण्या करून अखेर निर्णय दिला आहे. आणि उद्या म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत शरद पवार गटाकडून नवीन तीन नावाची व नवीन तीन चिन्हांची मागणी करण्यात आली आहे. आणि जर ते देण्यास असमर्थ ठरले तर सगळा शरद पवार गट हा अपक्ष मानला जाईल. अजित पवारांनी जवळपास त्रेचाळीस आमदारांसह महायुती सरकारमध्ये सामील झाले होते आणि राष्ट्रवादी नाव चिन्ह आम्हाला मिळावे यासाठी निवडणूक आयोगाकडे धाव घेतली होती. मात्र शरद पवार यांनी राष्ट्रवादीमध्ये गट पडलाच नाही ही भूमिका घेत सर्वांना संभ्रमात टाकलं होतं. पण शेवटी निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नोटीस पाठवून राष्ट्रवादी पक्षाबाबत सुनावणी सुरू केली. दोन्ही गटांच्या वकिलांनी आमदार, खासदार व पक्षाच्या घटनेच्या आधारे दावे प्रतिदावे केले व निवडणूक आयोगाने the election symbol reservation and allotment order एकोणीसशे अडुसष्ट या आदेशानुसार आधी पक्षाची ध्येय आणि धोरणे जे की पक्षाच्या घटनेत नमूद केली आहेत त्याची चाचपणी केली. त्यात दोन्ही गट पक्षांच्या संविधानाच्या विरुद्ध काम करत असल्याचे आढळून आले व दोन्ही गटात निवडणुका न घेता स्वयंघोषित पदग्रहण केलीत आणि हे पार्टीच्या अंतर्गत लोकशाहीला बाधा आणत असल्याचे देखील समोर आले. त्यानंतर विधिमंडळात आणि संघटनेत बहुमत कोणाचे आहे हे पाहिलं गेलं, ज्यात दोन्ही गटांनी आमच्याकडे बहुमत असल्याचा दावा केला होता व त्यासाठी त्यांच्या आमदारांचं व खासदारांचं पत्रही निवडणूक आयोगाकडे जमा करण्यात आलं होतं. ज्यात अजित पवारांच्या बाजूने दोन खासदारांनी पत्र दिलं होतं तर तीन खासदारांनी शरद पवार गटाच्या बाजूने आणि एक्केचाळीस आमदारांनी ajit pawar गटाला समर्थन दिलं आहे तर बाकीच्यांनी शरद पवार गटाला. आता आमदार आणि खासदारांच्या संख्येत ajit pawar गट उजवा ठरत होता. मग शेवटी तपासणी ही पक्ष संघटनेची करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची रचना ही राष्ट्रीय ते जिल्हा पातळीवरच्या समित्यांनी मिळून बनलेली आहे, ज्यात national committee, working committee, state committee, union territory committee, regional committee आणि डिस्ट्रिक्ट कमिटी याचा समावेश आहे. तर कमिटीमधील एकूण सदस्य, पक्षाचे सदस्य अशा सर्वांची मिळून पक्षाची रचना करण्यात आली आहे. पक्षाच्या घटनेनुसार वर्किंग कमिटीला पक्षाचे सर्वोच्च कार्यकारी अधिकारी आहेत, तर वर्किंग कमिटीमध्ये पक्षाचे अध्यक्ष, संसदेमधले पक्षाचे नेते आणि बाकी तेवीस सदस्यांचा समावेश होतो. या तेवीस सदस्यांपैकी बारा सदस्य नॅशनल कमिटीकडून नेमले जातात, तर बाकीच्या सदस्यांची नियुक्ती ही पक्षाच्या अध्यक्षाकडून होत असते. आता निवडणूक आयोगाच्या मते पक्षात वर्किंग कमिटीचे इलेक्शन घेण्यात आले नाही, तर त्यामुळे पक्षाचा अध्यक्ष कोण याबाबत संभ्रमता निर्माण झाली आहे. निवडणूक आयोगाला या दोन्ही गटाकडून जिल्हा पातळीपासून ते राष्ट्रीय पातळीपर्यंत असणाऱ्या कमिट्यामधील सदस्यांकडून प्रतिज्ञापत्र देण्यात आले. त्यातही sharad pawar गटाकडे कमी संख्या होती व अजित पवारांकडे जास्त. आता ती नेमकी संख्या किती होती हे निवडणूक आयोगाने डिटेल रिपोर्ट सादर केल्यावरच समोर येईल. पण सध्या तरी अजित पवारांकडे पक्षांतर्गत सदस्यांची संख्या जास्त असल्याचे निवडणूक आयोगाच्या निदर्शनात आले आहे. पक्षाची घटना व आमदार खासदार व पक्षाचे सर्व सदस्य कोणाच्या बाजूने आहेत हे पाहूनच निवडणूक आयोगाने हा निर्णय दिला आहे आणि मागील काही दिवसात असाच शिवसेनेबाबतही दिला होता. या निर्णयानंतर sharad pawar गटाच्या नेत्यांना असा निर्णय येईल याची खात्रीच होती. त्याबाबत तसे त्यांनी बोलून सुद्धा दाखवले होते. आता शेवटचा प्रश्न राहतो तो म्हणजे sharad पवारांच्या राष्ट्रवादीचं पुढं काय होणार? तर निवडणूक आयोगाने मी मागे सांगितल्याप्रमाणे राज्यसभा आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी उद्या म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत sharad pawar गटाकडून तीन नवीन चिन्हांची व तीन नवीन नावांची मागणी आयोगाने केली आहे. त्यात आता sharad pawar गट कोणते चिन्ह आणि कोणते नाव देईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. जसं ठाकरे गटाने शिवसेना कोणाची या निर्णयानंतर सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती, त्याप्रमाणे sharad pawar देखील जातील. पण निवडणूक आयोगाने ज्या पेरीमीटर्सवर निर्णय घेतला आहे तसाच निर्णय सुप्रीम कोर्टसुद्धा घेईल. म्हणून मग आता sharad pawar Uddhav Thackeray सारखेच नवीन नाव व नवीन चिन्हावर येणाऱ्या निवडणुका लढवतील यात तीळ मात्रही शंका नाही. पण आज जे घडलंय किंवा शिवसेना शिंदेकडे गेली त्या दिवशी जे घडलं होतं हे दोन्ही लोकशाही व आपल्या सतसत विवेक बुद्धीला धरून घडलंय का, या प्रश्नाचं उत्तर मला कॉमेंटमध्ये द्या व व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.